शेतकरी मित्रांनो, आपण प्रथमच या चॅनलवर आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला वळूयात आपल्या व्हिडिओकडे. आता यामध्ये कापूस हा तिसऱ्या वेचणीचा असून सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये गेलेला आहे.
पंच्याण्णव, सातशे, सात हजार सातशे, सात हजार सातशे, सात हजार सातशे, सात हजार सातशे आर आर करा.
शेतकरी मित्रांनो, सुपर फरदड सहा हजार रुपये गेलेला असून शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे रुपये नंबर एक क्वालिटीचा कापूस परभणीमध्ये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पंधरा रुपये हा नंबर एक क्वालिटीचा कापूस परभणीमध्ये गेलेला आहे.
आठशे पाच, सात हजार, सात हजार पाच, सात हजार पाच, सात हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, सात हजार पन्नास, पन्नास, पंच्याहत्तर, सात हजार पंच्याहत्तर, सात हजार पंच्याहत्तर. ओंकार.
शेतकरी मित्रांनो, सात हजार पंच्याहत्तर रुपये हा नंबर एक रेंटच कापूस गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, नंबर एक क्वालिटीचा कापूस सात हजार सातशे रुपये गेलेला आहे.